माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कारण असं आहे की चांगला माणूस असतो, घर की मुर्गी डाल बराबर. त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा. हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या काय आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता. जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे जुन्या कार्यकर्त्याची आठवण लक्षात ठेवा. डॉक्टर पोद्दार सारखा उत्तम कार्यकर्ता आपल्याला मिळाला, ज्यांनी या भागामध्ये उत्तम काम केलं, आजही करत आहेत. मी अनेक वेळा त्यांना सांगायचो का पहिले आपला दवाखाना बघा, फालतू गोष्टी नका करू, पहिले दवाखाना नीट बघा मग काम करा. पण डॉक्टर पोद्दार असे का दवाखाना ठेवला बाजूला आणि गावभर फिरून आपलं काम करत होते. प्रामाणिकपणे जनतेकरता काम केलं पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीची शिकवण आहे. आणि म्हणून नक्कीच मला विश्वास आहे की येणाऱ्या काळात बावनकुळे साहेब पोद्दार साहेबाचे भविष्य चांगलं करतील. तेवढं बरेच दिवसाची पेंडिंग इश्यू आहे तो, <laughs> तेव्हा नगरपालिका झाल्यावर करतील ते देवेंद्रजी ते. आणि नक्कीच त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आशिष देशमुखांच्या नेतृत्वाखाली या कळमेश्वर क्षेत्राची उत्तम प्रगती होईल, विकास होईल. आणि या विकासामधून एक आदर्श शहर, स्वच्छ शहर, प्रदूषणमुक्त शहर, जिथलं पर कॅपिटा इन्कम चांगला आहे, शेतकरी जिथला सुखी समाधानी आहे, इथला संत्रा उत्पादक आणि शेतकरी देखील समाधानी राहील. कारण आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या प्रकारचा विकास करण्याची जबाबदारी डॉक्टर पोद्दार साहेबांनी घेतली आहे आणि त्यांच्या मागे बावनकुळे साहेब मी आम्ही सगळे उभा आहोत. आणि नक्कीच हे चित्र असं आज बदललं, यापेक्षा चांगलं बदलल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.